नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी doctor Umesh, as a sexologist मी चाळीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहे. आशाकिरण सेक्स क्लिनिकच्या माध्यमातून एकोणीसशे पंच्याऐंशी पंच्याऐंशीपासून लोकांची सेवा करत आहे. माझ्याकडे अनेक पुरुष त्यांच्या लैंगिक तक्रारी घेऊन नेहमीच येत असतात. काहींना ताठरतेचा त्रास असतो, तर काहींना Shigrapatan होतं, तर काहींना कुमकुम पणा वाटतो. पण फक्त पुरुषच नाही तर अनेक स्त्रियाही माझ्याकडे येतात आणि आयुर्वेदिक औषधाबाबत सल्ला घेतात, कारण आजही आपल्याकडं आयुर्वेदावर लोकांचा खूप जास्त विश्वास आहे. आणि आयुर्वेदाचं एक विशेष म्हणजे कोणतेही साईड इफेक्ट्स होत नाही. आणि मी गेल्या अनेक वर्षापासून अभ्यास करून स्त्री आणि पुरुष दोघांसाठी एकच औषध तयार केलेलं आहे. याचा उपयोग लाखो रुग् रुग्णांनी घेतला आहे आणि या औषधीमागे आयुर्वेदिक शास्त्रीय आधार आणि माझा दीर्घ अनुभव हा पण आहे. माझी माझे क्लिनिक्स महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, अहिल्यानगर पण इथे आहेत आणि आमची मुख्य शाखा जी आहे ती छत्रपती संभाजीनगरला आहे, जिथं मी सोमवार ते शुक्रवार संभाजीनगरला उपलब्ध असतो आणि शनिवार रविवार मी पुणे आणि मुंबईच्या क्लिनिकमध्ये उपलब्ध असतो. बरं, आता एक प्रश्न अनेक लोक विचारतात की पुरुषांसाठी जी औषधी मी सुचवतो, जसं की अल्फाजेन, व्हिगोमॅक्स, अल्फाजेन ऑइल, ती स्त्रियाही घेऊ शकतात का? तर याचं उत्तर आहे हो, स्त्रियांसाठीही औषध उपयुक्त आहे आणि यामागे शास्त्रीय कारणं पण सुद्धा आहेत. जसं पुरुषांचं टेस्टोस्टेरॉन हार्मोन असतं, तसं स्त्रियांचं इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्ट्रॉन नावाचे हार्मोन असतं आणि हे सगळं लैंगिक आरोग्यावर प्रभाव टाकत असतं. स्त्रियांना पण कामेच्छा कमी होणं, वजायनामध्ये ड्रायनेस असणं, संबंधामध्ये इंटरेस्ट नसणं, लो लिबिडो ज्याला म्हणतो आपण, असे त्रास होत राहतात. फक्त त्या बोलत नाही. स्त्रियांच्या मनात अनेकदा लैंगिक इच्छा असते, पण हार्मोनल असंतुलन किंवा मेंटल स्ट्रेस किंवा डिलिव्हरीनंतरचे बदल किंवा काही वेळा पतीसोबत असणाऱ्या इमोशनल डिस्ट्रॅक्शन ही ती त्यांची काम इच्छा कमी करते. म्हणून मी ही औषधी दोघांसाठी तयार केलेली आहे. उदाहरणार्थ अल्फाजेन गोळीत असलेले अश्वगंधा हे मानसिक तणाव दूर करतं, झोप सुधारतं आणि मनाला स्थिरता देतं. आणि शिलाजीत जे शरीरातलं शरीरामध्ये आपण देतो ते फॉल्विक ॲसिड वाढून हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी मदत करतो, थकवा दूर करतो. सफेद मुसळी जे आणि कवच बीज जे असतात ते हार्मोनल बॅलन्स ठेवून पाळी नियमित करण्यास मदत करत असतात. एवढंच नाही तर या घटकांचा मेंदूसाठी न्यूरोट्रान्समीटरवरही सकारात्मक परिणाम दिसून आलेला आहे, ज्यामुळे लैंगिक भावना वाढीस लागतात. आणि जर तुमच्या जोडीदार जोडीदाराला मूड स्विंग्स किंवा सेक्सपासून दूर जाणं किंवा ओढ वाढत नसणं असे त्रास असतील तर तुम्ही त्यांना माझ्या सल्ल्याने ही औषधी देऊ शकता. अनेक पुरुष मला सांगतात की त्यांच्या जोडीदारांची जोडीदारांनी या औषधाचा उपयोग केल्यावर त्यांच्या वैवाहिक आयुष्यात खूप सकारात्मक बदल झालेला आहे. भावना खुल्या झाल्या, संवाद वाढला आणि मानसिक जवळीक निर्माण झाली तर खूपच अतिउत्तम. हे औषध कसं घ्यायचं असतं हे मी तुम्हाला नेहमी समजून सांगतो की रोज सकाळी एक आणि संध्याकाळी एक असं प्रत्येक डबीमधले एक एक गोळी घ्यावं लागते. त्यामुळे त्यांची काम इच्छा वाढते, शरीरात उत्साह येतो आणि संबंधात समाधान मिळतं, जसं ऑर्गॅझम मिळतं. तसेच काही स्त्रियांना पोस्ट मेन्स्ट्रुअल किंवा मेनोपॉजनंतर लैंगिक इच्छा पूर्णपणे कमी होते आणि त्यासाठी हे औषध फारच उपयुक्त ठरत ठरत आहे. जर तुम्हाला हे औषध हवं असेल तर आमच्या क्लिनिकला केव्हाही तुम्ही भेट देऊ शकता आणि खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. आणि आता अल्फाजेन ऑइलबद्दल सांगतो की हे फक्त पुरुषांसाठीच नाही तर स्त्रियांसाठी पण उपयोगी आहे. स्त्रियांनी आपल्या प्रायव्हेट पार्टच्या बाहेरील भागावर हलक्या हाताने मसाज केल्यास त्या भागातील रक्तभिसरण वाढतं, त्यामुळे बार्थोलिन ग्लँड्स आणि क्लायटोरिस हेल्दी राहतात आणि नैसर्गिक ओलावा टिकून राहण्यास मदत करतं. काही महिलांना संबंधादरम्यान दुखतं, जळजळ होतं, त्यासाठी हे तेल अत्यंत उपयोगी आहे. स्त्रियांना गर्भधारणा किंवा वारंवार स्ट्रेस यामुळे लैंगिक क्षेत्रातील संवेदनशीलता कमी होते. अशा वेळी हे तेल ब्लड सर्क्युलेशन वाढून नैसर्गिक उत्तेजना पुन्हा प्राप्त करून देतं. म्हणूनच ही सगळे औषधी गोळ्या औष असो किंवा ऑइल या दोघांसाठी आहेत. मी त्यामागचं सायन्स तुम्हाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता निर्णय तुमचा आहे. जर वैवाहिक आयुष्यात समाधान हवं असेल आणि प्रेमात जवळीक हवी असेल तर तुम्ही या औषधांचा विचार नक्कीच करू शकता. स्क्रीनवर सर्व माहिती दिलेली आहे. काही शंका असतील तर कॉमेंट बॉक्स कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी स्वतः उत्तर देईन, नाहीतर थेट क्लिनिकला या. उपचारासाठी मी सदैव उपलब्ध आहे. पुन्हा भेटूया नव्या माहितीबरोबर. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की आपल्या मराठी बांधवांना जितकं जास्त नॉलेज मिळेल तितकं त्यांचं लैंगिक आयुष्य चांगलं होऊ शकतं. तर मित्रांनो, नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून दोन व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत रोज तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमचं लैंगिक आयुष्य सुधारण्यासाठी नक्कीच तुम्हाला मदत करतील. धन्यवाद.